नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर सोनाचं आज चाललेलं आहे. आज परत सोना नवीन एक डिश बनवते. म्हणजे आम्ही खाल्लेली याच्या अगोदर, पण सोना बनवते आज. याच्या अगोदर मी बनवली होती, आज सोना बनवते. तर काय बनवते सोना?
मोमोज.
मोमोज बनवते सोना. तर रोशननी बनवायला सांगितले तिला, म्हणून बनवते. मला मुगाची भाजी करायची होती, पण सोनाने काय केलं, पत्ताकोबी आणले होते. तिने सांगितले पण होते बरं पत्ताकोबी, तर दोन पत्ताकोबी आणले. दहा रुपयाला एक गड्डा भेटलेला पत्ताकोबीचा. तर सोनाने बघा इथं मिरची पण कापलेली आहे, शिमला मिरची पण कापली आणि आता पत्ताकोबी एकदम बारीक कटिंग करते. तर असं चाकूनी कापण्यापेक्षा मी त्या दिवशी डीमार्टमधून ते चॉपर घेत होते, तू घेऊन नाही दिला मला, म्हटली नको घेऊ मम्मी. तर किती बारीक कापला असता बरं त्याने. तर सोनाने एकदम बारीक कापलेला आहे बरं का तसा. आणि इकडं दूध तापायला ठेवलेलं आहे, है ना.
हम्म.
सोनाला आमच्या दूध पण प्यायला लागतं.
पनीर घे, पनीर.
आता पनीर पाहिजे का? तर याच्यामध्ये पनीर पण टाकायचे ना.
हम्म.
अजून काय काय करणार?
जिंजर गार्लिक पेस्ट टाकणार आहे.
पण ते आपण घरी बनवणार ना?
हां.
अरे
मला असं की जे मोमोज आहे ना, ते त्याच्या स्टफमुळे, त्यात जो आपण स्टफ टाकतो त्याच्यामुळे त्या मोमोजला टेस्ट येते.
हां, अच्छा,
मग त्यातलं जे स्टफला टेस्टी कसं बनवायचे त्यावर फोकस करायचा.
ओके.
हम्म.
चल जाऊ का आता मग मी तिला लसूण छिलून देते, है ना.
हम्म.
अजून काय काय पाहिजे सांग, मी तुला तयारी करून देते. ओके.
काय नाही एवढंच. आटा.
तर आम्ही ना मैद्याचे नाही बनवणार बरं का, गव्हाच्या पिठाचेच करणार आहे. मैदा आहे, पण सोना म्हणते मैद्याचे नको खायला, आपण गव्हाचेच बनवू, है की नाही.
हम्म.
तर चला मी आता तिला लसूण सोलून देते. तर अशा पद्धतीने सोनाने पत्ताकोबी आता पाण्यात टाकलाय, त्याला धुवून घ्यायचं आहे. तर सोनाचा पत्ताकोबी कापून झालेला आहे बघा, लसूण सोलून दिला आहे तिला. आता अद्रक लसूण आता पेस्ट करायचे, पनीर पण कापायचे, पनीर आणलेले आहे. तर चला बघू. तर पत्ताकोबी धुवून आहे ना इथं चाळणीमध्ये आहे ना सगळं पाणी म्हणजे निघून जाईल म्हणून चाळणीत टाकते. सोनाचं चालू आहे तिकडं अद्रक लसूणची पेस्ट करायचं काम. पूर्ण पाणी निथळून द्यायचं ना गं.
काय इथं मंगल कार्य
काहीतरी गाण्यांचा कार्यक्रम होता,
झालं
सकाळपासून चालू होतं.
एवढ्या उन्हात?
नाही ग, आतमध्ये होता.
लाइटिंग चालू होती.
आता जेवण वगैरे असेल काही. चला कॅमेरा बंद करते आता. चला पत्ताकोबीचं काम झालेलं आहे. आता आपल्याला आटा मळायचा आहे. दे चल गव्हाचं पीठ. तर चला पीठ घेतले मळायला आणि आता मी पीठ मळून घेते, म्हणजे आटा जरा थोडासा भिजल आणि छान होतील मोमोज. तर सोनाने इथं अद्रक लसूण पेस्ट टाकलेली बरं का. ऐ सावकाश टाक,
का गं?
तिकडे दुधात पण उडेल ना, इकडे बघ इथं उडलं.
कॅमेरा हिंग कुठे आहे?
काय कुठे
हिंग.
हिंग मसाल्याच्या डब्यात ठेवले, मसाल्याच्या डब्यात आहे. हे बघा मी मस्त इथं गव्हाचा आटा मळून ठेवलेला आहे, है की नाही. एकदम आता भिजल जरा थोडा वेळ आटा. त्याच्यावर काहीतरी ढक्कन दे सोना ठेवायला. सोनाचं बघा इथं मटर टाकले तिने. रोशनचा कॉल येतोय. तर सोना इथं कढईत पाणी ठेवते आता, उकळायला ठेवायचे पाणी आणि त्याच्यावर अशी चाळण ठेवायची. ह्या चाळणीला तेल लावून घेतलेले आहे आणि याच्यात आता मोमोज ठेवणार आम्ही. तर मी इथं लाटायला सुरुवात केलेली आहे. बारीक बारीक अशा पुऱ्या ग्लासने कापून घेते आणि सोना याला भरणार, तुम्हाला दाखवते. तर सोनाने बघा असं आपल्या करंज्या आहेत ना त्या टाईपची डिझाईन केलेली आहे मोमोजला. पण ते आता खूप उशीर झाला आहे, पटकन बनवते. आणि मी तिला या पुऱ्या लाटून दिल्यात आणि ती आपली भरते, स्टफिंग करते है ना. चला आता उकडायला टाकायचेत, भरून घेतो पटापटा आम्ही दोघी. तर अशा पद्धतीने आम्ही हे एक प्लेट आता बनवलेली आहे. आता यांना उकडायला ठेवतो आणि त्यानंतर मग परत आता दुसरी प्लेट बनवतो. कॅमेऱ्यात लईच मोठाले जसं काही करंजेच केले तसे मोठाले दिसतात, किती छोटे छोटे आहेत. पण तर चला आता आम्ही ना असे मोमोज उकडायला टाकलेत. उकडल्यानंतर परत एकदा तुम्हाला दाखवते. एकावर एक ठेवणार आहे का?
हम्म.
साधे सिंपल आपल्या घरगुती पद्धतीने बघा बनवलेले आहेत. एकदम टेस्टी होणार, मस्त होणार. स्वस्त खायचं, मस्त राहायचं आहे की नाही?
हो.
तर अशा प्रकारे सगळे मोमोज ठेवून घेतलेले आहेत. आता ठेवायचे त्याच्यावर झाकण. तर चला आता पाहू मोमोज झालेत का. सोना काढ गं झाकण,
सोन्याचे हात भरले ते.
काढ गं सोना. आपण लय सोनाला लय मान लागला बाबा. वा. तर मोमोज तर मोमोज झालेत बघा, एकदम मस्त गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे चांगले शिजलेत है ना.
हम्म.
तर घ्या मग काढून आणि हे दुसरे टाकायचे बघा, दुसरे बनवले. तर अशा पद्धतीने मोमोज झालेले आहेत पहा. कॅमेऱ्यात कलर वेगळा दिसतोय, तसा वेगळा दिसतो. आणि मेन म्हणजे हे मैद्याचे नाही आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत, त्याच्यामुळं. शेजवान चटणी, तर हे बघा शेजवान चटणी आणि मेयोनीज घेतलेली खायला. तर आता मस्तपैकी आम्ही खातो. सोनाची आणि माझी दोघींची प्लेट आहे ही, है ना सोना. गव्हाच्या पिठामुळे ना असं वेगळंच कलर आला आहे याला, पण मैदा खाण्यापेक्षा ठीक आहे गव्हाचं पीठ, है ना ग सोना. तसं काही एवढं वाटत नाही, कधी कधी असा वेगळाच कलर दिसतोय, कधी वेगळा दिसतोय. तर चला या मोमोज खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा त्याच्यामध्ये ठेव ना, म्हणजे भैया आल्यावर खाईल, येईलच आता. तर चला एक टेस्ट करून दाखवते तुम्हाला कसं लागतंय. हे बघा मस्त झाले, छानच टेस्ट एकच नंबर झालेली. तर चला आता घेतो खाऊन. Bye bye.